नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जबरी लुटमारीच्या गुन्ह्यातील फरार असलेल्या सराईत गुन्हेगारास नाशिक ग्रामीण पोलिसांनी पिस्तल आणि जिवंत काडतुसासह जेरबंद केले. 12 ऑगस्ट 2024 रोजी ग्रामीण पोलीस हवालदार प्रकाश कासार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून इगतपुरी तालुक्यातील नांदगाव सदो या गावामध्ये पुरुषोत्तम संजय गिरी उर्फ गंगा, वय वर्ष 20, राहणार नांदगाव सदो, तालुका इगतपुरी, नाशिक हा परिसरामध्ये पिस्तल आणि जिवंत काडतूस घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. चौकशी केली असता ग्रामीण पोलिसांनी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रकाश कासार, संदीप झालटे, आबा पिसाळ, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, भाऊसाहेब टिळे यांनी सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून पुरुषोत्तम गिरी उर्फ गंगा याला ताब्यात घेतलंय. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून देशी बनावटीचे पिस्तल आणि जिवंत काडतूस मिळून आले. त्याच्याविरुद्ध इगतपुरी, वाडीवऱ्हे, घोटी येथे विविध कलमांखाली 8 गुन्हे दाखल असून पुढील कारवाईसाठी त्याला इगतपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. तसेच तो नुकताच मध्यवर्ती कारागृहातून जामिनावर सुटला असून त्याच्याविरुद्ध इगतपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे इगतपुरी शहरातील एका दुकानदारास जबरीने मारहाण करून रोख रुपये लुटमार केल्याचं देखील उघडकीस आलं होतं. तेव्हापासून तो फरार होता. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रकाश कासार, संदीप झालटे, आबा पिसाळ, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, भाऊसाहेब टिळे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.